सर्वांना सप्रेम जयगुरु. सर्व लहानू भक्तांना नम्र विनंती करण्यात येते की श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा यांचे गोरक्षण केंद्र महाराजांच्या कृपेने सन 1965 पासून सुरळीत कार्यरत आहे. याचा इतिहास म्हणजे जसे यमुना काठी श्रीकृष्ण गायींची सेवा करायचे, तसेच आपल्या वर्धेतीरी लहानू बाबा या गायींची सेवा करायचे व संस्थान आजही ती जबाबदारी अगदी कटाक्षाने पार पाडत आहे. यामध्ये जवळपास 550 गायी, बैल व वासरांची संख्या आहे. या गोरक्षण केंद्राला गोमातेसाठी कुटाराची अत्यंत आवश्यकता आहे. तरी सर्व भक्त मंडळींनी स्वइच्छेने तुरीचे, चण्याचे गोग्रास किंवा अन्य दान देऊन गोसेवा करावी ही विनंती. कुटार नेण्याची व्यवस्था श्री संत लहानुजी महाराज संस्थान करेल. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. विश्वस्त श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा.